लातूर लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं प्रभाग क्रमांक तीन, चार, पाच यांच्या वतीनं या घेण्यात आलेल्या जाहीर सभेसाठी उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे लाडके नेते, सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब, आपणा सर्वांचे लाडके युवा नेते अमित भैयाजी देशमुख साहेब, लातूर जिल्हा शहर काँग्रेसचे अध्यक्ष किरणजी जाधव साहेब, आमचे मित्र राजा मनियार, पप्पूभाई कुलकर्णीजी, सुनील बसपुरेजी, अहमद खान पठाण साहेब, आसिफ बागवानजी, कैलास कांबळेजी, हकीमजी शेख, इर्शाद तांबोळी, वर्षा मस्के मॅडम, सचिन बंडापल्ले, विजयकुमार साबदे, मकबूल शेख वलांडीकर साहेब, शिवाजी कांबळे साहेब, हरिभाऊ गायकवाडजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व इतर मान्यवर, व्यासपीठासमोर उपस्थित असलेले सर्व मान्यवर पदाधिकारी आणि या प्रभागातील आदरणीय बंधू भगिनींना, लातूर लोकसभेच्या निवडणुकीचा महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून मी आज तुमच्या समोर उभा आहे. मागच्या जवळपास बत्तीस तेहतीस दिवसापासनं आम्ही पूर्ण मतदारसंघामध्ये आता फिरत आहोत आणि फिरत असताना प्रत्येक ठिकाणी ज्या पद्धतीनं सध्याच्या सरकारबद्दल रोष व्यक्त होताना दिसतो तो नक्कीच आपणाला ज्या पद्धतीनं जनता नाराज दिसते तो नक्कीच आपल्या फायद्याचा राहील असं मला वाटतं. कारण मागच्या दहा वर्षामध्ये ज्या विश्वासानं सर्वसामान्य जनतेनं या सरकारला निवडून दिलं होतं ते सरकार टोटल जुमलेबाज सरकार निघालं. दोन हजार एकोणीसला काही अंशी जनतेच्या मनात रोष होता, पण पुलवामासारख्या घटना घडवण्यात आल्या आणि परत जनतेला मत देण्याला भाग पाडलं गेलं. पण यावेळेस कुठल्याही अशा जुमलेबाज सरकारचं म्हणणं न ऐकता जनता नक्की प्रामाणिकपणे यावेळेस मतदान करेल अशी अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो.
तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे की ज्या पद्धतीनं या सरकारनं मागच्या दहा वर्षामध्ये काम केलेलं आहे, सर्वसामान्य माणसाचं हित न जोपासता फक्त दहा पाच उद्योगपतींचं हित जपण्यात हे सरकार बिझी राहिलेलं आहे. ज्या पद्धतीचं राजकारण मागच्या दहा वर्षामध्ये हे सरकार करत आहे, या सरकारमधली लोक करत आहेत, ते पाहून नक्की आपल्या देशाची वाटचाल हुकुमशाहीकडे चालली का असा प्रश्न उपस्थित झाल्याशिवाय राहत नाही. ज्या पद्धतीनं मागच्या चार वर्षामध्ये तीन वर्षामध्ये महाराष्ट्रातलं राजकारण केलं गेलं, कुठल्याही सामान्य माणसाला त्यांच्या बुद्धीला हे राजकारण पटेल असं कोणालाही म्हणजे म्हणता येणार नाही. विरोधकांची मुस्कटदाबी करणे, दबाव टाकून गप्प बसायला भाग पडणे, ज्या पद्धतीनं केजरीवाल सारख्या नेत्यांना ऐन इलेक्शनच्या पिरियडमध्ये डांबलं गेलं, गजाआड टाकलं गेलं, वेगवेगळ्या कायद्याचा आधार घेऊन असे कायदे बदल करण्याचा सुद्धा हे सरकार आता विचार करत आहे. या गोष्टीला सर्वसामान्य माणसाकडून विरोध होणं अपेक्षित आहे. आपणाला माहिती आहे की ज्या पद्धतीनं मागच्या काळामध्ये शेतकऱ्यावर अन्याय झाला आहे त्याला कुठेतरी वाचा फोडण्याची गरज आहे. ज्या पद्धतीनं सुशिक्षित बेरोजगारांचे प्रश्न हाताळले गेले त्याला कुठेतरी विरोध करण्याची गरज आहे. सुशिक्षित बेरोजगारांना मागच्या दहा वर्षामध्ये जे सरकार दोन कोटी वर्षाला रोजगार देण्याची हमी देऊन निवडून आलं होतं त्यांनी दहा वर्षामध्ये सुद्धा दोन कोटी नोकऱ्या दिल्या नाहीत आणि ज्या दिल्या त्या सुद्धा कंत्राटी बेसिसवर नोकऱ्या दिल्या, ज्याच्यामध्ये कुठलाही सामान्य युवक हा समाधानी नाही. उलट ज्या परीक्षा घेतल्या गेल्या त्या परीक्षा चारशे पाचशे जागेसाठी दहा दहा लाख विद्यार्थी परीक्षा देतात आणि त्या परीक्षा चार दोन दिवसात घेतल्यानंतर रद्द केल्या जातात. त्यासाठी विद्यार्थी दोन दोन वर्ष अपियर होण्यासाठी धडपड करतो, परीक्षा देण्यासाठी क्लासेस लावतो, त्या परीक्षेचा फॉर्म भरण्यासाठी फीज भरतो आणि लाख दोन लाखाचं नुकसान करून ती परीक्षा रद्द होते. ही कुठली शोकांतिका या सरकारनं चालवली आहे असं मला विचारायचं. आजच्या घडीला प्रत्येक सुशिक्षित बेरोजगार हा फक्त मोबाईलवर वेळ घालवत आहे. त्याच्या आयुष्यामध्ये मोबाईल हे सर्वस्व झालंय. आपणाला कुठंतरी हे बदलायचं आहे, त्याच्या हाताला काम देण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. आपल्या परिसरामध्ये ज्या पद्धतीनं मागच्या काळामध्ये आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांनी, आदरणीय दिलीपरावजी साहेबांनी, आदरणीय अमित भैया साहेबांनी ज्या पद्धतीनं मागच्या काळामध्ये इंडस्ट्रीयल ग्रोथ जेवढी करता आली तेवढी करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. पण मागच्या काळामध्ये ह्या सरकारच्या अस्तित्वापासून आपल्याकडली इंडस्ट्रीयल ग्रोथ सुद्धा थांबलेली आहे. इंडस्ट्रीयल ग्रोथसाठी आपल्याला काहीतरी करणं आवश्यक आहे.
पाण्याचा प्रश्न लातूरचा आहे, पण त्याला वॉटर ग्रीडच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न आपणाला करायचा आहे. आरोग्याचे प्रश्न आहेत, आपणाला माहिती आहे सध्या आरोग्य सेवा अपुरी आहेत. विशेषतः ग्रामीण भागामध्ये आरोग्य सेवेचं जाळं पाहिजे तसं सक्षम नाही आहे. पण सुदैवाने आदरणीय अमितजी देशमुख साहेबांकडे आपलं वैद्यकीय शिक्षण खातं आल्यामुळं आपलं मेडिकल कॉलेज त्यांना सक्षम करता आलं, या गोष्टीचा मला खरंच आनंद वाटतो. आपल्या लातूरमध्ये ज्या पद्धतीनं कोविडच्या काळात काम झालं, आदरणीय अमितजी देशमुख साहेबांचं करावं तेवढं कौतुक या निमित्तानं कमी आहे. आपणाला सगळ्यांना माहिती आहे की ग्रामीण भागातील आरोग्य सेवा ही सुधारली पाहिजे. ग्रामीण भागातल्या प्राथमिक आरोग्य केंद्राचंच आरोग्य सुधारण्याची वेळ आता आलेली आहे. एकाही प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये डॉक्टरला राहण्यासारखी परिस्थिती नाही, पुरेसा स्टाफ नाही, पुरेसे मेडिसिन्स नाहीत. ज्या पद्धतीनं या सरकारमध्ये आता पाच लाखाचं जे विमा देण्याचं काम केलंय सरकारनं, इंडिया आघाडीनं जाहीर केलेलं आहे की हा विमा पंचवीस लाखापर्यंत वाढवण्यात येईल आणि त्याचा नक्की फायदा आपल्या गोरगरीब मायबाप जनतेला होईल असं मला वाटतं. कारण पाच लाखाची अट ही बऱ्याच आजारासाठी कमी आहे. आजकाल आपण पाहतो कॅन्सर सारख्या आजारामध्ये हे पाच लाख सुद्धा खूप कमी पडतात, कारण मेडिसिन्स एवढे महाग आहेत की ते संपल्यानंतर पुढल्या खर्चासाठी गोरगरीब जनता परेशान असते. कारण अर्धवट ट्रीटमेंट करून थांबता येत नाही आणि राहिलेल्या ट्रीटमेंटला पैसा नाही, अशी परिस्थिती आहे. याचाच विचार करून या नव्या मॅनिफेस्टोमध्ये, जाहीरनाम्यामध्ये इंडिया आघाडीनं डिक्लेअर केलंय की हा विमा पाच लाखापासून पंचवीस लाखापर्यंत वाढवण्याचं यामध्ये जाहीर करण्यात आलेलं आहे, ज्याचा फायदा नक्कीच तुम्हा आम्हा सगळ्या गोरगरीब जनतेसाठी होईल. महिलांसाठी, गरीब महिलांसाठी एक लाख रुपये वर्षाला अकाउंटमध्ये डायरेक्ट गरीब महिलेच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्याचं जाहीरनाम्यामध्ये शब्द देण्यात आलेला आहे. आपणाला माहिती आहे की महिला सध्याच्या महागाईमध्ये परेशान आहेत, त्यांचा स्वतःचा कुटुंबाचा उदरनिर्वाह करता करता, ऍडजस्ट करता करता त्या परेशान आहेत. त्याच्यासाठी ही खूप मोठी मदत जाहीर करण्यात आलेली आहे. महिलांसाठी पन्नास टक्के आरक्षण सरकारी नोकरीमध्ये डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. महिलांसाठी पन्नास टक्के आरक्षण ही खूप मोठी गोष्ट महिलांच्या उन्नतीच्या दृष्टीनं आपण आहे हे विचार करायला पाहिजे. वर्किंग महिलासाठी, काम करणाऱ्या महिलांसाठी जास्तीत जास्त हॉस्टेल कसे उभा करता येईल करता येतील त्याचं वचन जाहीरनाम्यामध्ये दिलेलं आहे. ज्या महिला अंगणवाडीमध्ये काम करतात, आशा वर्कर म्हणून काम करतात, त्यांचं मानधन दुप्पट करण्याचं जाहीरनाम्यामध्ये शब्द देण्यात आलेला आहे.
शेतकऱ्यासाठीचे फायदे आहेत. शेतकऱ्यांना कमीत कमी हमी भाव म्हणजे हमी भाव कसा देता येईल जास्तीत जास्त स्वामीनाथन आयोगाप्रमाणे तो देण्याचं वचन देण्यात आलेलं आहे. विमा वेळेवर मिळण्यासाठी वेगळा आयोग निर्माण करण्याचं वचन देण्यात आलेलं आहे. जो मॅनिफेस्टो, जो जाहीरनामा काँग्रेस पक्षाने डिक्लेअर केला आहे, इंडिया आघाडीनं डिक्लेअर केला आहे, तो नक्कीच सर्वसामान्याच्या उन्नतीसाठी हातभार लावेल, सर्वसामान्य माणसाचं आयुष्यमान उंचावण्याचा प्रयत्न करेल असं मला वाटतं. आपणा सगळ्यांना माहिती आहे की आपल्या लातूरला एक राजकारणाची आदर्श परंपरा आहे. जे आपले नेते आदरणीय विलासरावजी देशमुख असतील, आदरणीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब असतील, आदरणीय केशवरावजी सोनवणे साहेब असतील, आपले सध्याचे नेते असलेले आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब असतील, आदरणीय अमितजी देशमुख साहेब असतील, धीरज भैया असतील किंवा इतर महाविकास आघाडीतले घटक पक्षाचे नेते असतील, ह्या सर्वांनी एक आदर्श राजकीय परंपरा लातूरमध्ये जपलेली आहे आणि ही परंपरा आपणाला यापुढेही चालू ठेवायची आहे. या परंपरेमध्ये जातपात बघितली जात नाही, पक्ष बघितला जात नाही, फक्त विकासाचा गाडा कसा पुढे नेता येईल त्याचा प्रामाणिक प्रयत्न करण्याचं, सामाजिक एकोपा जपण्याचं काम आपल्या आदर्श नेत्यांनी केलेलं आहे. ही परंपरा आपल्याला पुढे चालू ठेवायची आहे. ज्या पद्धतीनं सध्याचं सरकार, सध्याचे नेते, सत्ताधारी नेते वागत आहेत, त्याला कुठेतरी आपल्याला खीळ घालण्याची गरज आहे. हे करण्यासाठी आपणाला महाविकास आघाडीच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. या निमित्तानं मी आपणा सर्वांना कळकळीचं आवाहन करतो की सर्व घटक पक्षातील कार्यकर्त्यांनी आपले आपसातील मतभेद विसरून एकजुटीनं काम करून येत्या सात तारखेला महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मला प्रचंड बहुमताने निवडून द्यावं एवढी विनंती या निमित्तानं करतो. एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे आभार आणि संयोजकाचेही आभार व्यक्त करतो. येत्या सात तारखेला हाताच्या पंजाच्या समोरचं बटन दाबून आपण आपले आशीर्वाद माझ्या पाठीशी उभे करा. या पूर्वीच्या काळात निवडून दिलेल्या उमेदवारासारखा पळून न जाता मी तुमच्या सेवेसाठी हमेशा तत्पर राहीन एवढा शब्द या निमित्ताने देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.